नमस्कार, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दह्याची कढी. मी तुम्हाला दह्याची कढी कशी बनवायची ते दाखवणार आहे. सर्वात प्रथम मी दही घेतलेलं आहे एक वाटी. आता याचं आपल्याला रवीने असं फिरवून ताक बनवायचं आहे. एकदम ताजं दही आहे. यामध्ये पाणी मिक्स करून थोडंसं रवीने असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त आंबट ही नाही. कालच मी दुपारी टाकलं होतं दही व्हायला. काचेच्या भांड्यात दही करायला ठेवलं ना खूप छान होतं, खूप छान दही असं लागतं.
तर इथे आपल्याला कढी करण्यासाठी लागणार आहे चार पाच मिरच्या, लसूण आणि दहा बारा लसूण पाकळ्या आणि
कधी पण काचेच्या भांड्यात दही लावायचं. दही दोन चमचे जिरे लागणार आहे. आपल्याला जिरे हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि इकडे मी बेसन घेतलेलं आहे अर्धी वाटी. आपल्याला ते नंतर लागणार आहे बेसन, मी दाखवतेच. तर अगोदर आपण मिक्सरमध्ये हे मिश्रण तयार करून घेऊया. आता इथं कढी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल टाकलेलं आहे. मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची. कढीपत्त्याचे पाने टाकलेले आहे. भातावर कढी सर्वांनाच आवडते. तर ही हिरवी मिरची आणि जे लसूण वगैरे बारीक करून घेतलं होतं ते मी यामध्ये टाकत आहे. छान असं हलवून घ्यायचं. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. आता हळद ती टाकून दिलेली आहे. अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे. सुंदर असा कलर आलेला आहे. तर हे जे आपण ताक तयार केलं होतं दह्याचं ते यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. खूप सुंदर असा कलर दिसत आहे कढीचा.
तर हे जे बेसन पीठ मी म्हटलं होतं मगाशी, तर ते बेसन पीठ आपण अर्धी वाटी जे आहे ते घेतलेलं, तर त्यामध्ये पाणी मिक्स करून मिक्स करून हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. काही लोक ज्वारीचं पीठ पण टाकतात, पण मी इथे बेसन पीठ टाकलेलं आहे. पाण्यामध्ये मिक्स करून छान असं मिक्स, गुठळ्या वगैरे असतात त्या काढून घ्यायच्या, फोडून घ्यायच्या आणि मग ते यामध्ये टाकून द्यायचं. सुंदर लागते अशी कढी. झाली आहे आपली कढी तयार. व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर एक उकळी येऊन द्यायची. जास्त उकळायची पण नाही कढी, म्हणजे मीडियम गॅसवरच ठेवायची, हाय गॅस ठेवून उकळायची नाही, कारण दुधाचा पदार्थ म्हणजे ताकाचा आंबट पदार्थ आहे ना, तो जास्त उकळी फुटल्यानंतर टेस्ट चांगली लागत नाही, असं आमची आई म्हणायची. कढीला जास्त असं उकळून घेत नाहीत, फक्त बारीक गॅसवरच. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आता आपण ही कढी बाउलमध्ये काढून घेत आहोत.
सुंदर असा कलर आलेला आहे कढीला.
खूप छान दिसत आहे.
तर मैत्रिणींनो, ही पद्धत आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
सुंदर असा कलर आलेला आहे. किती छान दिसत आहे ना.